नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की थ्रिप्सवरती जे 5 कीटकनाशक आहे ते कोणते आहे आणि ते कसे काम करतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, गेल्या 8 ते 10 दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे आणि त्या पावसामध्ये पूर्ण कपाशीवरती थ्रिप्स हा एवढा जोरात पडून गेला आहे आणि याच्यासाठी आपल्याला कुठलं औषध या ठिकाणी घ्यायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, माझ्या पाठीमागं जे शेत आहे त्या शेतामध्ये थ्रिप्स एवढा जोरात पडून गेला आहे. मी तुम्हाला एकदा ही कपाशी दाखवतो. कपाशीचं असं एकही पान सुटलेलं नाही की त्या पानावरती हा थ्रिप्स नावाचा जो रोग आहे तो पडला नाही. पूर्ण पानावरती हा थ्रिप्स पडून गेला आहे. कपाशीचे पानं, शेंडे, फांद्या, जेवढी कपाशी झाडे संपूर्ण ठिकाणी या त्याचबरोबर या कपाशीवरती मावा, तुरतुडे, पांढरी माशी असा बरेच रोग या ठिकाणी पडून गेले आणि या रोगासाठी, या थ्रिप्ससाठी आपल्याला कुठलं औषध या ठिकाणी घ्यायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत असेच नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करतो आणि एकदम तुम्हाला कपाशी दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा, कपाशीचे एक एक पान बघा, तुम्हाला कळून जाईल की हा थ्रिप्स जो असतो तो कसा असतो आणि तो कपाशीवर अटॅक कसा करतो. आणि याच्यासाठी जे मी तुम्हाला या ठिकाणी 5 कीटकनाशक सांगणार आहे ते थ्रिप्सवरती एवढे जोरदार काम करतात की आपल्याला जवळपास 1 ते 2 दिवसामध्ये एवढं भारी रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळतं. हे बघा, मी तुम्हाला पूर्ण कपाशी या ठिकाणी दाखवत आहे. हे बघा, पूर्ण पानाचा कलर या ठिकाणी बदलून गेला आहे. हे बघा, एकदम भयंकर रोग या कपाशीवरती पडून गेला आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण कपाशीवरती तुम्हाला हा थ्रिप्स जो आहे तो एवढ्या जोरात या ठिकाणी पडून गेला आहे. आणि याच्यासाठी जे मी तुम्हाला 5 औषधे सांगणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी हे सर्व माहिती देणार आहे. हे बघा, प्रत्येक कपाशीच्या झाडावरती हा थ्रिप्स आणि मावा, तुरतुडे, पांढरी माशी एवढं दाट पडून गेले की हे पूर्ण कपाशी या ठिकाणी कामातून गेले. हे बघा, असं एक पण झाड या ठिकाणी कपाशी सुटलेलं नाही की बा तिच्यावरती थ्रिप्स सापडलेला नाही. हे बघा, थ्रिप्सने पूर्ण कपाशीचे झाडं या ठिकाणी.
मित्रांनो, या ज्या 5 औषधं मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, त्या औषधामध्ये तुम्हाला कुठलंही एक औषध फवारणीसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, औषधी अतिशय चांगले आहे आणि या पाचही औषधामधून तुम्ही एक औषधी या ठिकाणी फवारणीसाठी घेऊ शकता. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. सध्या हा थ्रिप्स आपल्याला सर्वांच्या कपाशीवरती पाहायला मिळतोय. मित्रांनो, पाऊस चालू असल्यामुळे हा थ्रिप्सचा जो रोग आहे तो अतिशय जास्त प्रमाणात या ठिकाणी कपाशीवरती पडून गेला आहे. बघा, कपाशीचे पानं अक्षरशः या ठिकाणी पूर्ण खाऊन टाकलेली आहे. बघा, एक एक पान तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय.
तर शेतकरी मित्रांनो, यासाठी बघा, आपला कपाशीवरती मी तुम्हाला दाखवलं की एकदम जोरात थ्रिप्स या ठिकाणी पडून गेलेला आहे आणि याच्यासाठी आपल्याला जे मी 5 कीटकनाशक सांगणार आहे ते एकदम जोरात या थ्रिप्सवरती काम करतात. तर बघा, मी तुम्हाला पूर्ण पाचीचे पाच जे औषधे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. हा तुमच्या कामाचा व्हिडिओ मित्रांनो, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 8 ते 10 दिवसापासून पाऊस चालू आहे आणि आपल्या कपाशीवरती सध्या जो रोग आपल्याला बघायला मिळतो आहे तो आहे थ्रिप्स नावाचा. आणि याच्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये ह्या थ्रिप्सवरती जे 5 कीटकनाशक जे जोरात काम करतात ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. मित्रांनो, हे कीटकनाशक असे आहेत की झटपट काम करता, म्हणजे जर तुम्ही आज फवारणी केली तर तुम्हाला एका दिवसामध्ये या ठिकाणी रिझल्ट बघायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जे औषध घ्यायचं आहे ते मी तुम्हाला एक एक करून या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, सर्वात पहिले आपल्याला घ्यायचं आहे पोलीस. मित्रांनो, हे पोलीस नावाचे जे औषध आहे ते मी माझ्या शेतामध्ये याची फवारणी केली, अतिशय चांगला एकदम बेस्ट या ठिकाणी मला रिझल्ट मिळाला. माझ्या कपाशीवरती पण असंच थ्रिप्स पडून गेला होता, परंतु या पोलिसने पूर्ण या ठिकाणी त्याचा नायनाट करून टाकला. तर मित्रांनो, हे झालं आपलं पहिलं औषध. आणि दुसरं जे कीटकनाशक आहे ते आहे मित्रांनो डेलिगेट. मित्रांनो, डेलिगेटचा रिझल्ट एवढा जबरदस्त आहे आणि त्याचा पण मी या ठिकाणी अनुभव घेतलेला आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी कुठल्या कंपनीचा प्रचार वगैरे नाही करत आहे. जे मी माझ्या शेतामध्ये जे फवारणी करतो आणि मला ज्या औषधाचा या ठिकाणी अनुभव येतो ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर बघा, आपल्याला दुसरं जे औषध घ्यायचं ते घ्यायचं आहे डेलिगेट. मित्रांनो, डेलिगेट हे अत्यंत थ्रिप्ससाठी एकदम उपयोगी औषध या ठिकाणी आहे. तर बघा, आता या ठिकाणी झाले आपले 2 औषधं, एक पहिलं झालं पोलीस आणि दुसरं झालं डेलिगेट. आणि त्याचबरोबर आपल्याला तिसरं जे औषध घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे ते पेगासूस. मित्रांनो, पेगासूस हे पण एवढं छान आहे, थ्रिप्ससाठी पेगासूस अत्यंत महत्त्वाचं आहे. ते पण मी माझ्या शेतामध्ये वापरून बघितले आणि पेगासूसचा जो अनुभव आहे तुम्हाला या ठिकाणी एकदम जोरात आला आहे. मित्रांनो, पेगासूस जे असतं ते आपल्याला थ्रिप्ससाठी एवढं उपयोगी ठरतं की एकदम जबरदस्त. मित्रांनो, चौथं जे औषध आहे ते आहे फायटर प्लस. मित्रांनो, फायटर प्लस मी माझ्या शेतामध्ये आता मागचा जो फवारा केला त्याच्यामध्ये मी फायटर प्लस वापरलं. अतिशय चांगलं औषध या ठिकाणी आहे आणि मला रिझल्ट पण एकदम या ठिकाणी चांगला मिळाला. मित्रांनो, फायटर प्लस जे असतं ते आपल्या थ्रिप्सवरती एकदम झटपट अटॅक या ठिकाणी करतं. तर बघा, ह्या झाला आता चार औषध्या. आणि आता हे अपाचे नावाचे जे औषध आहे ते एक कीटकनाशक औषध आहे आणि हे थ्रिप्सवरती आणि पांढरी माशी, तुरतुडे, मावा इत्यादी या रोगावरती हे काम करतं. आणि थ्रिप्ससाठी तर एवढं जबरदस्त औषधी या ठिकाणी आहे की मला या ठिकाणी या औषधाचा अनुभव आला मित्रांनो. आणि तुम्ही जर हे औषध जर फवारणी केली तर एवढा जोरदार तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट भेटणार आहे की एकदम चांगला. मित्रांनो, या ठिकाणी मी कुठला कंपनीचा प्रचार करत नाही. मला जो अनुभव या शेतामध्ये आला, मी जे औषध फवारली होती हे अपाच्या औषधात मला एवढा चांगला या ठिकाणी रिझल्ट भेटला की एकदम चांगला. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा. मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.